चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
2024 मध्ये उद्धव ठाकरेंना शेवटचा धक्का मिळेल असा इशारा आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेमार्फत केलाय.
आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी एव्हिडन्स ॲक्ट चा अभ्यास करावा, पुरावे म्हणजे सत्य असं समजून, सत्य म्हणजे पुरावे असं समजून त्यांनी कारवाई करावी असा एक मोलाचा सल्ला देत असताना मग ह्या एव्हिडन्स ॲक्टच्या अंडर ज्या डॉक्टर महिलेनी खुद्द संजय राजाराम राऊतच्या विरोधात सातत्याने जे पुरावे दिलेले आहेत त्या पुराव्याला नजरेसमोर ठेवून संजय राजाराम राऊतला अटक करावं का? मग ह्यावर पण आदरणीय फडणवीस साहेबांनी विचार करावा का? ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. कारण का सत्य हेच अगर पुरावा असेल तर ती आमची डॉक्टर बहीण पुरावे सकट जे तिच्यावर संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून छळ सुरू आहे, तिला शिव्या दिल्या जात आहेत, धमकवलं दिलं जात आहे, तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारल्या जात आहेत, तिच्या घरच्या सदस्यांना धमकवलं जात आहे आणि ती सातत्याने जे पुरावे समोर आणते ते पण एव्हिडन्स ॲक्टच्या अंडर धरावं का? याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. दुसरा आहे की गळ्याचा पट्टा बद्दल फार <clears throat> म्हणजे काल जे आमच्या देवेंद्रजींनी अतिशय योग्य पद्धतीने संजय राजाराम राऊतने आजारी उद्धव ठाकरे सगळे उल्लेख केला. कुठेतरी नाट्य संमेलन आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे ना, तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं त्या नाट्य संमेलनामध्ये उद्धव ठाकरेला बोलून एका राज्याच्या प्रमुखांनी गळ्याला पट्टा लावून लोकांना मूर्ख कसं बनवलं ह्याच्यावर एक नाटक त्या संमेलनामध्ये व्हावं, त्याची स्क्रिप्ट उद्धव ठाकरेकडे तयार आहे. कारण का वर्षावरून निघताना किंवा वर्षा सोडत असताना गळ्यावर मध्ये पट्टा, वर्षा पोचल्यापर्यंत गळ्याचा पट्टा निघून गेला. हे जे काय नाटक किंवा आजारी असताना जे नाटक उद्धव ठाकरे करत होते त्यावर जरा 2024 पर्यंत कुठलं तरी नाटक काढावं, कारण का 2024च्या नंतर राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना जागा राहणारच नाहीये. आपले काय प्रश्न असेल तर विचार.
सर, राऊत असं म्हणाले आहेत की फडणवीसांच्या गळ्यात दिल्लीचा पट्टा बांधलेला आहे, अशी टीका संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केली.
मग संजय राजाराम राऊतच्या गळ्यामध्ये नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे ह्याच्या त्याच्या मालकाचं पहिलं नाव तरी सांगावं. मातोश्रीचा पट्टा आहे, सिल्वर ओकचा पट्टा आहे, ते 10 जनपदचा पट्टा आहे. ज्याला स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, म्हणूनच त्याचं पूर्ण नाव मी सातत्याने का घेतो, जेणेकरून त्याच्या स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, गळ्यात नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे हे ज्याला माहीत नाही ते दुसऱ्यांना अशा पद्धतीचे टीका टिप्पणी करू नये.
रामाच्या आग्रहाकडे तुम्ही टीका करण्यात आलेली आहे. रामाचं भजन करायचं पण कृती रावणाची.
हे ठरवणारा संजय राजाराम राऊत होता कामा नये, कारण का ज्या संजय राजाराम राऊतने एका डॉक्टर महिलेच्या आयुष्यामध्ये रावणाची भूमिका जो निभावतोय त्यांनी दुसऱ्यांना रावणाची उपमा देऊ नये. हे रामराज्य आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश रामराज्याच्या दिशेने वाटचाल करतोय. इथे आम्ही प्रभू रामला ची पूजा करतो आणि प्रभू रामनी जे संस्कार आम्हाला दिलेले आहेत त्या अनुसार आम्ही आमचा देश घडवतोय. म्हणून रावणाची भूमिका घरात आणि बाहेर निभावणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांना रावण बोलण्याची हिंमत करू नये.
सर, मुंबई पोलीस दलातून एक पत्र बाहेर आलं होतं, त्याची चर्चा झाली आणि त्यानंतर आता अनिल देशमुख यांनी ट्विट केलेलं आहे की या राज्यात कायद्याचे रक्षकच भक्षक बनलेले
नाही, कुठलं पत्र मला पत्रच माहीत नाही कुठलं आहे.
8 मुंबई पोलीस दलातील महिलांवर बलात्कार झाला.
हा,
8 मुंबई पोलीस दलात असणाऱ्या महिलांवर बलात्कार झाल्याची माहिती मिळते. पत्र असं व्हायरल होत आहे.
एक पत्र व्हायरल झालं सर.
लक्षात घ्या, पत्राच्या बद्दल काय अधिकृत आमचं गृह खातं त्याच्याबद्दल भूमिका मांडेल, पण मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो, ज्या खात्याचे मंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्या खात्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही हे मी पत्र न वाचता तुम्हाला सांगू शकतो. राज्यातल्या महिला देवेंद्रजींच्या नेतृत्वात सुरक्षित आहेतच, पण पोलीस खात्यातल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या पण देवेंद्र फडणवीसजींच्या खाली निश्चित पद्धतीने सुरक्षित आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम देवेंद्रजी करतीलच, अगर त्या पत्र सत्य असेल तर.
मुंबई पोलिसांचं
हा मग तिथे आलेलं आहे ना स्पष्ट.
मुंबई पोलीस
आणि अनिल देशमुखांनी पत्राबद्दल बोलावं हे राजकुंद्रांनी आस्था चॅनल बघायला बोलावं सारखं आहे.
नितीनजी, 15 जानेवारीपर्यंत MTHL Atal सेतू खुलं करा, नाहीतर आम्ही खुलं करू, असं आव्हान दिलं आहे आदित्य ठाकरे.
15
15 जानेवारीपर्यंत MTHL म्हणजे अटल सेतू खुलं करा, नाहीतर आम्ही खुलं करू, असं आव्हान दिलंय आदित्य ठाकरे.
बापरे, फार मोठं आव्हान आहे हो ते. आता आमचं काय होणार? हा, ज्याचा आवाज पुरुषाचा नाही आहे त्यांनी अगर आव्हान द्यायला लागलेलं आहे आणि दाढी काढली तर म्हणजे लोक तुम्हाला गांभीर्याने घेतात असं कुठे लिहिलेलं नाही आहे. आताही तुम्ही त्या हेराफेरीतला बाबूरावच तुम्ही दिसताय, त्याच्यात काय फरक झालेला नाहीये.
सर, संजय राउत जी ने जो है
जरा मराठी खतम हो जाईल.
हाँ, ठीक है.
किरण मानेंचा काल मातोश्रीवरती प्रवेश झाला तर उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं, आम्हाला धक्का देण्याची ताकद कोणामध्ये नाहीये, मात्र जे जे शिवसेना सोडून गेले त्या सर्वांना उद्धव ठाकरे येणाऱ्या काळात धक्का देतील.
<laughs> अरे धक्का देऊन देऊन आता तुला मातोश्रीच्या आतमध्ये बसवलेला आहे. एक शेवटचा धक्का 2024ला आम्ही देणार, मग पूर्ण उद्धव ठाकरे कुटुंब लंडनला गायब. म्हणून धक्क्याची भाषा हे उद्धव ठाकरेला जमत नाही. जो स्वतःचं जेवण चमच्यानी खातो का फावड्याने खातो हे अजूनपर्यंत माहीत नाही, त्यांनी धक्क्याची भाषा करू नये.
म्हणजे पॉलिटिकल कार्यक्रम अजून यायचा आहे.
हा, अजून आहे एक शेवटचा एक टप्पा राहिला, हत्ती निघाला शेपूट राहिलाय, एक शेवटचा ढुंगणावर लात द्यायची ती राहिली.
त्यालाच धरून एक प्रश्न आहे, येत्या 2 दिवसामध्ये शिवसेना आमदार अपात्र संदर्भात निकाल आहे. कुठेतरी आता असं माहिती समोर येते की निवडणूक आयोगाचा सल्ला घेऊन किंवा निवडणूक आयोगाचा ते निकाल दिला होता, शिवसेना शिंदे गटाने दिला होता आणि शिंदे गटाने दावा केला होता की मूळ पक्ष आम्हीच आहे, शिवसेना सोडली नाहीये, आम्ही फक्त नेतृत्वात बदल केला आहे. त्याच अनुषंगाने कुठेतरी शिंदे गटालाच पात्र ठरेल अशी माहिती समोर येते.
बघा, एक तुम्हाला सांगू शकतो, आमचे राहुल नार्वेकरजी जे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि या कोर्टाचे न्यायाधीश पण आहेत, ते कायदे तज्ज्ञ आहेत. तुमच्या आणि माझ्यापेक्षा कायदा त्यांना तरा जोरात जास्त कळतो, चांगला कळतो. म्हणून जे कायद्याच्या चौकटीत राहून ते ऐतिहासिक निर्णय देण्याच्या मार्गावर आहेत एवढं मी तुम्हाला ठाम विश्वास देऊ शकतो. आणि ज्या पद्धतीने उबाठा तडफडतायत, हा, त्यांना असा मासा पाण्यातून काढल्यानंतर कसा तो तडफडतो तशा पद्धतीने तडफडतायत. म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं ठाम विश्वास आहे. आणि मी जे वारंवार आम्ही पहिल्यापासून बोलतोय, मी माझं कुटुंब माझी जबाबदारी, ह्याचा खरा अर्थ हे काही दिवसांनी कळेल जेव्हा उबाठामध्ये दोनच आमदार राहतील, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे.
झाल्याच एक दोन प्रश्न आहे. संजय राऊतांनी नार्वेकरांवरती टीका केलेली आहे. नार्वेकर हे आजारी होते, पण बरे झाल्यावरती ते वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आणि त्याच्यावर त्यांनी बोलले की न्याय देणारेच आरोपींना जाऊन घरी भेटताय, त्यामुळे कुठेतरी संविधान धोक्यात येण्याची शक्यता आहे.
अरे पण दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या केसमधला आरोपी मातोश्रीमध्ये राहतो, मग तुम्ही त्याच्याबरोबर कसे दिसता, कसे तुम्ही त्याच्याबरोबर फिरता? आदित्य ठाकरेंनी कॅव्हिएट दाखल केलेला आहे, इंटरव्हेन्शन दाखल केलेलं आहे, त्याच्यावर आरोप झालेला आहे की त्यांनी दिशाचा आणि सुशांत सिंगचा मर्डर केलेला आहे. मग तो आरोपीवर तुम्ही रोज जे त्याला मांडीला मांडी लावून बसता, तुझ्या मालकाचा जो तिसऱ्या माळ्यावर मातोश्रीवर राहतो तो चालतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री एवढी मोठी केस होत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर चर्चा करणं हे कुठे कुठल्या चौकटीमध्ये असंविधानिक आहे ते तरी मला सांगावं ना. अगर त्याला कायदा कळतो तर, सकाळी 90 न मारता शुद्धीत असेल तर त्यांनी उत्तर द्यावं. कारण का आता त्याचा उबाठा ज्याच्यासाठी तो बोलतोय, माझ्याकडे जी काय माहिती आहे 23 जानेवारीला जे मी वारंवार तुम्हाला सांगतोय, मी सांगितलं होतं वज्रमूठ सभा होणार नाही, त्याच्यानंतर एक तरी वज्रमूठ सभा झाली का? तसंच मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 23 जानेवारीला उद्धव ठाकरे स्वतः जाहीर करतील की उबाठा मी काँग्रेसमध्ये विलीन करत आहे. 23 जानेवारीला अशी घोषणा होणार आहे की नाही याबद्दल संजय राजाराम राऊतनी सांगावं. कारण का आता ही दक्षिण मुंबईची जागा हे मिलिंद देवराच लढवणार आहे, तसं ठरलेलं आहे. हे लोक सांगत नाही आहेत, खरं खरं सांगत नाहीये. अरविंद सावंतचा राजकीय बळी घेतलेला आहे, हे आज नाही तर उद्या बाहेर येणार. तसंच येणाऱ्या 23 जानेवारीला बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जे नाशिकमध्ये जो कार्यक्रम होतोय तिथे उद्धव ठाकरे ही घोषणा करतील असं माझ्याकडे माहिती आहे. त्यावर संजय राजाराम राऊतनी स्पष्टीकरण करावं ना. म्हणून कुछ दिनों के मेहमान है ये लोग, यापुढे हात का पंजा सरळ सरळ
आता घेऊन हिंदीमध्ये.
हो.
नाही, बाकी त्यांना विचार झाला.
हा घ्या तुम्ही, घ्या. झालं तुमचं? बाकी
सर, तुम्ही आज तुम्ही 4:30 वाजता पुण्यामध्ये जाऊन शरद मोहोळ कुटुंबियांची भेट घेणार आहात. शरद मोहोळ यांच्या पत्नीने देखील काल पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली.
एक लक्षात घ्या, मूळ कुटुंब हे हिंदुत्वासाठी सातत्याने झगडणारं आणि संघर्ष करणारं आणि हिंदुत्वासाठी भक्कम पद्धतीने भूमिका घेणारं कुटुंब आहे. माझी ही भेट कुठेही राजकीय भेट नाही, पण कौटुंबिक भेट आहे. म्हणून मोहोळ वाहिनींना या संकटाच्या काळात त्यांच्याबरोबर उभं राहणं, त्यांना आधार देणं हे हिंदू म्हणून हे माझं कर्तव्य म्हणून मी आज तिथे जात आहे. त्यांचा भेटून त्यांना आधार देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. जे जे हिंदुत्ववादी विचाराचं काम प्रखरतेने करतात त्यांच्या बाजूने उभं राहणं हे आमची संस्कृती असल्यामुळे आज मी 5 वाजता पुण्याला त्यांच्या कोथरूडच्या घरी त्यांना भेटायला जात आहे.
तर महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस ह्या जी समोर होते आहे. काल कल्याणमध्ये अजित पवार यांनी भाषण केलं आणि त्यात ते असं म्हणाले की ठाणे जिल्हा कसा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला आहे हे दाखवून द्या. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे
मग चूक काय आहे? सॉरी, तुम्ही संपून टाका, पण माझा मुद्दा आहे प्रत्येक त्या त्या पक्षाच्या अध्यक्षाला त्याच्या पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार आहे की नाही? आता अजित दादा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचा अधिकार आहे सांगणं की बाबा ठाण्यामध्ये माझा पक्ष वाढवा. तसंच एकनाथ शिंदेजींना शिवसेना महाराष्ट्रात आणि बारामतीला वाढवण्याचा अधिकार आहे. तसंच भारतीय जनता पक्षाला विस्तार करण्याचा अधिकार आहे. प्रत्येक पक्षाला आपला आपला अधिकार असल्यामुळे ते ते भाष्य करतात. म्हणजे महायुतीमध्ये धुसफूस आहे असं काय नाही, आमचा फेविकॉलचा मजबूत जोड आहे. बोले अभी.
नितेश सर, एक सवाल जानना चाहिए. संजय राउत आज मीडिया से बात करते हुए मुख्यमंत्री को लेकर एक बयान दिया है कि मुख्यमंत्री के गले में पट्टा है और उस पट्टे से दिल्ली के लोग खेल रहे हैं. संजय राउत के बयान को आप किस तरह से देख रहे हैं?
बराबर, तो सर मैं इस तरह से देखता हूं कि मुझे बहुत करीब जाके देखना है कि जो संजय राजाराम राउत के गले में पट्टा है उसका मालक कौन है, वो पट्टे का पैसा किसने दिया है, वो पट्टे का पैसा मातोश्री से आया है, सिल्वर ओक से आया है या 10 जनपद से आया है? तो नेमका तो ये किसके गले का पट्टे वाला ये पालतू कुत्ता है, ये जरा मुझे समझना है. तो इसलिए दूसरों के पट्टों के तरफ देखने के पहले तुम्हारे गले में किसका पट्टा है, इसका जवाब संजय राजाराम राउत ने हमको देना चाहिए.
इस प्रकार से MST Mumbai trans harbour link का जो उद्घाटन 12 तारीख को होने वाला है, महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने घोषणा कर दी है. वहीं आदित्य ठाकरे ने कहा है कि अगर 15 तक की इनॉग्रेशन नहीं किया था तो हम जबरदस्ती कर देंगे. आदित्य ठाकरे इस बयान को आप किस तरह देखेंगे, क्या कहना चाहिए?
देखिए, आदित्य ठाकरे का बयान कोई सीरियसली आजकल लेता है नहीं. उनके घर में भी उनको कितना सीरियसली लेते हैं अभी तक हमको समझा नहीं है. इसलिए हमारे मुख्यमंत्री जी ने जो 12 तारीख दी है उसके हिसाब से उद्घाटन होगा और उसके बाद वही ट्रांस हार्बर लिंक पे आदित्य ठाकरे घूमने का काम करेगा. तो इसलिए वो सारे के सारे सनातन धर्म के खिलाफ है. उनको हिंदू समाज के खिलाफ, हिंदू भगवानों के खिलाफ भूमिका लेना, यही इंडिया अलायंस का एजेंडा चलाना, ये इनका एजेंडा है. Popular front of India, ISIS का एजेंडा मतलब इंडिया अलायंस का एजेंडा, ये एक ही एजेंडा है. इसलिए हिंदुओं का कुछ भी शुभ मुहूर्त ये इनके लिए अमावस है. इसलिए तो ये लोग उस चीज के ऊपर नाराज है, इसलिए उनकी नींद उड़ चुकी है.
सर, सुप्रीम कोर्ट में बिल्किस बानो को केस को लेके एक नया मोड़ आया है, जहां पे सुप्रीम कोर्ट ने जो 11 लोगों को छोड़ दिए गए थे उनके ऊपर जो है वो स्टे ला दिया गया है, उनको अब फिर से जेल में डालने की बात हो रही है. तो इसको आप
देखिए, अभी तक उस जजमेंट को मैंने पूरी तरह से पढ़ा नहीं है, मुझे पढ़ने दीजिए, उसके बाद मैं उसके ऊपर जवाब दे सकूंगा.
सर, एक और सवाल है मुंबई से, जिसमें साउथ मुंबई की सीट की बात करें, यहाँ के खासदार अरविंद सावंत है. वहीं हम बात करें, मिलिंद देवरा ने दावा किया वीडियो जारी करके कि इस सीट का दावेदार शिवसेना ना करे. तो
देखिए, मैं आपको आत्मविश्वास से कह सकता हूं, ये सीट उद्धव ठाकरे ने कांग्रेस को दे चुका है, डिक्लेयर कर चुका है कि यहाँ कांग्रेस का कैंडिडेट है. मेरे मालूमात के हिसाब से आने वाले 23 जनवरी को उद्धव ठाकरे उबाठा को कांग्रेस में मर्ज करने की घोषणा कर सकते हैं. इसलिए अरविंद सावंत का राजनीतिक उनकी श्रद्धांजलि हो चुकी है, वो अभी इधर के खासदार नहीं है, नहीं रहेंगे, क्योंकि ये सीट उनके ही लीडर ने कांग्रेस को दे दी है. इसलिए आगे जाके सारे के सारे उद्धव ठाकरे के कैंडिडेट ये हाथ के सिंबल पे लड़ते हुए आपको दिखेंगे.
सर, हाल ही में आपने कार्यक्रम किया था सोलापुर में, जिसके बाद आपके खिलाफ एक मामला दर्ज किया गया वहाँ के पुलिस ने।
देखिए,
आपके ऊपर
पुलिस पुलिस का काम करेगी, लॉ लॉ का काम करेगा. हम उसके ऊपर जो जो उनको सपोर्ट करना है, उनको कोऑपरेशन करना है, हम जरूर हमारे तरीके से करेंगे. मगर जिस तरीके से भड़काऊ भाषण का आरोप हम पे लग रहा है, फिर हाँ, हिंदू समाज को भड़काया किसने? हिंदू समाज के हक के जमीन के ऊपर वक्फ बोर्ड के नाम पे अतिक्रमण और इंक्रोचमेंट किया किसने? अगर उसके खिलाफ बोलना, हिंदू समाज को ताकत देना, वो अगर हमारा गुनाह है तो मैं गुनहगार बनने के लिए तैयार हूं. जो कोई भी कार्रवाई करना है वो मेरे पे करे, मैं उसका स्वागत करूंगा.
सर, प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ने लक्षद्वीप में जो है लक्षद्वीप टूरिज्म को है वो बढ़ावा देने की बात की, उसी के कुछ मेंबर है, उन्होंने जो है वो लक्षद्वीप और मालदीव के बीच में डिफरेंसेस क्रिएट किए, जहाँ पे सेलिब्रिटीज भी सामने आए जिन्होंने लक्षद्वीप को टूरिज्म को बढ़ावा देने की बात की, तो आप किस तरीके से?
वहीं इस कार्रवाई के बाद मालदीव के 3 नेताओं के ऊपर कार्रवाई की।
देखिए, जो ये हमारी देश की ताकत है, आज हमारे प्रधानमंत्री ने जबान से मालदीव्स का नाम न लेते हुए भी वहां के 3 मंत्रियों को राजीनामा देना पड़ा, रेजिग्नेशन देना पड़ा. और जो लक्षद्वीप जो हमारे हक की जगह है, उसी तरह हमारा sindhudurg भी है. जितना सुंदर लक्षद्वीप है उतना ही सुंदर हमारा sindhudurg है जो हमारे महाराष्ट्र में. तो इसलिए दूसरों को बड़ा करने के बजाय हम हमारे देश में ये जो जो अच्छी जगहें हैं, जो इंटरनेशनल टूरिस्ट डेस्टिनेशन के जिस तरह से उसको हम देख सकते हैं, डेवलप कर सकते हैं, इसलिए मैं आदरणीय पंतप्रधान पीएम जी का मैं धन्यवाद दूंगा कि सही अर्थ से इन्होंने आज हमारे देश के टूरिज्म को बढ़ावा दिया.
सर, एक और सवाल जानना चाहिए हिंदी में, जिस प्रकार से अजीत पवार ने एक बार फिर बयान दिया है, अजीत पवार ने कहा कि सरकारी कर्मचारी जो है 58 साल की उम्र में रिटायर होते हैं, लेकिन शरद पवार का नाम लिए बिना उन्होंने कहा कि कुछ लोग जो है 60, 65, 70, 84 के हो गए लेकिन रिटायरमेंट नहीं ले रहे।
इसलिए हाँ,
क्या आपको लगता है शरद पवार रिटायरमेंट ले लेना चाहिए?
देखिए, वो मेरा वो अजीत दादा और उनका स्टेटमेंट और उनके बारे में स्टेटमेंट है, मैं उसके बारे में कुछ नहीं कहना चाहूँगा.
नितेशजी, sindhudurg Lok Sabha चर्चेत आहे मुळात. 2024मध्ये नारायण राणे साहेबांचं राज्यसभा निवृत्ती आहे. 2024मध्ये लोकसभेचे उमेदवार असतील काय नारायण राणे?
ते मला वाटतं पक्षाची पार्लमेंटरी बोर्ड हे तो निर्णय घेणार आहे आणि त्यावर उमेदवार कोण असणार त्यावर पक्षाचा पार्लमेंटरी बोर्ड ठरवणार. पण पक्षाचे कार्यकर्त्यांची आणि sindhudurg Ratnagiri च्या मतदारांची स्पष्ट अशी इच्छा आहे की Ratnagiri sindhudurgाचा खासदार हा कमळ चिन्हावरच असावा आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकली जात आहेत. आमची 7 लाख मतं त्याच्याकडे ऑन रेकॉर्ड आहेत, म्हणून मला विश्वास आहे मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा आदर ठेवून कमळ चिन्हाचाच खासदार हा Ratnagiri sindhudurgाचा असेल आणि महायुतीचे सगळे घटक पक्ष, मग शिवसेना असो राष्ट्रवादी असो, एकत्र मिळून आम्ही तो खासदार जनतेच्या इच्छेनुसार आम्ही निवडून आणू, एवढा माझा ठाम विश्वास.
सर, मराठीत सांगा, सोलापुरात तुमच्यावर, तुमच्या सभेवर एकंदरीत तुमचा गुन्हा दाखल करण्यात आला.
बघा, गुन्हा जो दाखल झालेला आहे त्या गुन्हा ज्या ज्या जे जे मदत सहकार्य पोलिसांना करायचं आहे, शेवटी कायद्याचं राज्य आहे, त्यांना योग्य वाटतं तर त्यांनी ती कारवाई केली. कारवाईला आम्ही पूर्ण पद्धतीने सहकार्य करणार. एक दुसरा विषय आहे भडकाऊ भाषण.
किंवा जे जे मुद्दे आम्ही त्या व्यासपीठावर बोललो की बाबा वक्फ बोर्डच्या जमिनीच्या खाली तिकडच्या सोलापूरमध्ये असलेल्या हिंदू समाजाला पळवलं जात आहे, हिंदूंची लोकसंख्या कमी केली जाते. आज आपण त्याला सोलापूर ओळखतो, उद्या ते लोक हिंदूंना सगळ्यांना तिथून बाहेर काढून जसं ते लोकांनी पडघाचं नाव अलसाम ठेवलं तसं उद्या सोलापूरचं नाव सलामपूर पण ठेवतील. या दिशेने सोलापूर चाललेलं आहे. फक्त एका सोलापूर जिल्ह्यामध्ये 6000 एकर हे वक्फ बोर्डच्या खाली अंतर्गत येत आहे आणि ती सगळीची सगळी जमीन ही जबरदस्ती घेतलेली आहे. ह्या सगळ्याच्या विरुद्ध, हिंदू समाजाच्या विरुद्ध बोलणं हा जर माझा गुन्हा असेल तर मग तो गुन्हा स्वीकारतो आणि जी पण कारवाई आहे त्या कारवाईच्या समोर मी जाणारच.
तर इंडिया आघाडीमध्ये वंचितला कुठेतरी स्थान मिळत नाही, पण संजय राऊत यांनी म्हटलं की आपणची जागा ही प्रकाश आंबेडकरांना देण्यात येणार आहे.
आता संजय राजाराम राऊतला तो अधिकार कोणी दिला हा खरं म्हटलं तर तुम्ही महाविकास आघाडीने इंडिया अलायन्समध्ये विचारलं पाहिजे. कारण का मी परत परत सांगतो, हयातमध्ये जेव्हा इंडिया अलायन्सची बैठक झाली तेव्हा ह्याच संजय राजाराम राऊतनी, तिकडच्या असलेल्याच काँग्रेसच्या नेत्यांनी मला सांगितलेलं आहे की ह्याच संजय राजाराम राऊतनी जेव्हा प्रकाश आंबेडकरजींचा विषय निघाला तेव्हा ह्यांनीच सांगितलं तो विषय महत्वाचा नाही, पुढचा घ्या. मग हा ह्याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, त्याला संजय राजाराम राऊत म्हणतात. म्हणून प्रकाश आंबेडकरजींना महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्समध्ये घ्यायचं आहे का हे पहिलं त्यांनी उद्धव ठाकरेला विचारलं पाहिजे, मग अन्य मित्र पक्षावर बोट उचललं पाहिजे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.